Fakt Marathi, Fakt Marathi.
शोभलात मास्तर.
सोडा मला, अहो कुठे नेताय मला? अहो अहो सोडा मला, ऐका माझं. राम राम, अहो हे बघा कुठे नेतायत मला. राम, अहो सोडा, सोडा मला, ऐका माझं, कुठे नेताय मला? राम सांग ना यांना, अरे कुठे नेताय मला? अहो सोडा मला, सोडा, सोडा मला.
रामभाऊजी, काय चाललंय? कुठे नेताय तिला?
वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये.
हा,
मला नाही जायचंय वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये. मी वेडी नाहीये, मला नाही जायचंय.
हे बघ, तू पुण्याच्या वेड्याच्या हॉस्पिटलातून पळून आली आहेस आणि तिकडे डॉक्टरांचे धाबे दणाणले आहेत. तू जर परत नाही गेलीस ना तर त्यांची नोकरी जाईल बाई. चल ए, चला रे, चला.
नाही नाही नाही, मला नाही जायचंय वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये. तिथे मला मारतात, मला इंजेक्शन देतात, मला विजेचे शॉक देतात. हो मी वेडी नाहीये, मी तुम्हाला सांगते, तुम्ही माझं काय ऐकत नाहीये. मी वेडी नाहीये, मी वेडी नाहीये. हो का मला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये नेताय? मी वेडी नाहीये, मी वेडी नाहीये, मी वेडी ना.
गायत्री, गायत्री.
माझ्या बंधू भगिनींनो, अहो काय संस्कृती परंपरा काय असते का नाही, तर आपल्या गावच्या संस्कृती परंपरेला या लफंगेबाज मास्तरांमुळं तडा गेला आणि हे मी पुराव्यानिशी सिद्ध करू शकतो. तसा साक्षीदार आहे माझ्याकडे. काय आहे म्हणा बाई,
हा हा हा
या मास्तरचं त्या येड्या बाईशी झेंगाट होतं का नाही?
हा मग होतं ना, होतं ना.
याचं तिच्याशी लग्न झालं होतं
नाही.
तरी बी ती येडी बाई गरोदर राहिली. बघा गावाल्यानो, या लफडे सम्राट मास्तरला पोर होण्याची किती घाई झाली होती. हे आपल्या संस्कृतीत बसतं. त्या बाईच्या आयुष्याची माती केली, तिला येडं केलं, वर दुसरं लग्न केलं आणि आता हा मास्तर आपल्या शाळेतल्या पोरांना काय शिकवणार हो? नवीन तरुण वयात आलेल्या पोरींकडे कुठल्या नजरांना बघणार? अशा या पाजी हरामखोर नालायक बेशरम मास्तरला वाईट टाका, एवढंच माझं म्हणणं आहे. पंचमंडळी, आपण बहुमताने निर्णय घ्यावा. अख्खा गाव आपल्या पाठीशी आहे. आपल्या या भारतीय संस्कृतीचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. माझ्या बंधू भगिनींनो,
संताराम, संताराम, संताराम.
खबरदार एक अक्षर जरी बोललास तर. संस्कृती आणि संस्कारांच्या गप्पा तू मारणार आहेस? अरे ही भारतीय संस्कृती जपली आम्ही बायकांनी, आणि त्या बायकांचीच अब्रू तू वेशीवर टांगायला निघालास, आणि त्यासाठी देव माणसासारख्या मास्तरांचा तू माध्यम म्हणून वापर करतोस. त्यांच्याविषयी एकही अपशब्द जरी बोलला असता तरी मी ऐकून घेणार नाही. त्यांच्यावर घाणेरडे आरोप करायला जीभ धजावते तरी कशी तुझी? मंडळी, मास्तर या सावर गावात आले आणि शाळेचा रिझल्ट 100% लागायला लागला. रस्तोरस्ती, घरात दिवे, पाण्याचे नळ कोणामुळे आले? अहो अख्खं गाव हगणदारी मुक्त फक्त आणि फक्त मास्तरांच्या अथक परिश्रमामुळे झालंय. पण ह्या सगळ्यामुळे एक गोष्ट घडली. भ्रष्टाचार करणाऱ्यांची पाळंमुळं शोधून काढल्यामुळे काही लोकांची नाकेबंदी झाली आहे या गावात, आणि त्याचाच परिणाम म्हणून मास्तरांसारख्या देव माणसाला बदनाम केलं जातंय. या यमुनाबाई म्हणे या सगळ्याच्या साक्षीदार आहेत, हो ना? मग खरं काय ते सांगा ना लोकांसमोर, सांगा काय झालं की पैसे देऊन तुला विकत घेतल्यामुळे नंदी बैलासारखी मान हलवतीयस?
ते.
गावकऱ्यांनो, पंचमंडळींनो, अहो एकदा तरी या अभागी स्त्रीकडे पहा. स्वतःचं मूल दगावल्याने वेडी पिशी झाली ही माय. मनोरुग्ण आहे ती. 2 वर्ष वेड्यांच्या हॉस्पिटलात काढली आहे तिने, आणि या सगळ्याला कारणीभूत तिचा सख्खा बाप आहे, मास्तर नाही. आपल्यातली माणुसकी आपण जरा तरी जिवंत ठेवूया. मास्तरांचं आणि तिचं प्रेम होतं एकमेकांवर. प्रेम करणं हा काही गुन्हा नाही. मला सांगा, अशा या अभागी स्त्रीला आधार द्यायचा, प्रेम द्यायचं की घाणेरडं राजकारण करून मास्तरांसारख्या देव माणसाला बदनाम करायचं? मी निर्णय घेतलाय, या अभागी स्त्रीचा मी सांभाळ करणार, तिला आधार देणार, ही आमच्या सोबतच राहणार. आजपासून ही माझी सवत, माझी सवत.
ताई, ये ना.
तुम्ही मला ताई म्हणालात?
अख्ख्या गावासमोर जाहीरपणे तुला सवत म्हणून घरात आणलंय मी. तू मोठी आहेस, तुझा मान पहिला. ताई, लाईट कापलेत आपले. मला कामात मदत करायला येतेस?
असला नालायक मास्तर गावात राहिला नाही पाहिजे.
अशी घाण गावातनं बाहेर काढा.
मास्तर पासून गावाला वाचवा.
कसला विचार करताय?
आज मुलं शिकवणीला नाही आली.
गावानं वाळीत टाकले आपल्याला. लाईट बंद केलेत, पाणी कापलंय.
जानकी, या सगळ्याला मी कसं तोंड देऊ?
शाळेत मास्तर आधी शिकवतात आणि मग परीक्षा घेतात. पण हा देव आहे ना, तो चांगल्या माणसांची आधी परीक्षा घेतो आणि मगच त्यांना शिकवतो. प्रेम म्हणजे काय, माणुसकी म्हणजे काय, नाती म्हणजे काय, नाही का हो?
जानकी, मी तुझे आभार कसे मानू? मी तुझं ऋणी आहे.
माझं बाळ, माझं बाळ.
जानकी, अगं अगं तू बाळाला घे, ती ती फाडेल बाळाला. अगं वेड लागलंय तिला.
तुम्हाला त्या बाईतलं वेड दिसतंय, पण मला त्या वेडातली आई दिसतेय मानव. किती प्रेमानं तिनं पदराखाली घेतलंय बाळाला. हे वात्सल्यच तिचं औषध आहे.
का मांडीवर झोपायला? हे घे, दूध दूध पी, दूध पी, दूध पी. काय झोपलं या? उठ उठ. अरे अब कोण चाललाय?
दोन बायकांचा दादला सावर गावात पादला.
बायला मला इथे एक मिळत नाही आणि ह्याला दोन दोन बायका मिळाल्या. दोन दोन बायका, दोन दोन
दोन बायका केल्या की अशी फजिती होती.
ए थांबा, कोणी वर्गाच्या बाहेर जायचं नाही. कुठे चाललं?
मास्तर संता भैयांनी सांगितलं तुमच्या वर्गात बसायचं नाही. त्याने चॉकलेट पण दिलंय. तुम्हाला गावाने वाईट टाकलंय ना?
त्याचा याच्याशी काय संबंध? आणि वाईट टाकणं म्हणजे काय याचा अर्थ तरी कळतो का तुम्हाला? हं? संतराम!
अहो मी इथंच आहे मास्तर. हे घ्या चॉकलेट, तोंड गोड करा.
तुझ्या अशा वागण्याने मुलांच्या अभ्यासाचा खेळ खंडोबा होतोय.
अच्छा होत असेल ना, मग निवडणुकीच्या आधी गाव सोडा. कधी सोडताय बोला?
सोडतो, कायमचं गाव सोडतो, पण उगवत्या पिढीमध्ये तुझ्या घाणेरड्या राजकारणाचं विष पेरणं बंद कर.
बर, पण तुम्ही ती म्हण ऐकली का? ना रे का बास ना म्हणजे घे बासरी. <laughs> येतो.
माझं बाळ, माझं बाळ, कोण रडवते माझ्या बाळाला? माझं बाळ, माझं बाळ, कोण रडवते माझ्या बाळाला?
आईला येडी आली बघ, येडी आली बघ ती.
काय रडवताय माझ्या बाळाला? अरे अरे काय करताय? अरे माझं बाळ, अरे सोडा त्याला. माझं बाळ, माझं बाळ, काय रडवताय माझ्या बाळाला? माझं बाळ मला द्या. अहो काय रडवताय माझ्या बाळाला? अहो माझं बाळ, माझं बाळ, माझ्या बाळाला रडवू नका. माझं बाळ मला द्या, माझं बाळ द्या. अहो माझ्या बाळाला रडवू नका. अहो माझं बाळ मला द्या, अहो मला द्या. माझ्या बाळाला रडवू नका.
काय चाललंय? सोड सोड. ए गण्या, काय चाललंय? चालते बा इथून, चला.
माझ्या बाळाला
ए जानकी, तूच या गावातनं चालती हो, चल.
तुझ्या सवतीला घेऊन जा, चल.
आणि त्या मास्तडेला पहिल्यांदा गावातनं घेऊन जा, चल.
ताई चल.
अगं माझं बाळ, माझं बाळ.
घरात ये.
जानकी, माझं बाळ.
आत ये तू आधी. तुम्हाला माहिती, तू आधी आत ये.
ऐक, माझं बाळ रडवतायत ते.
काय चाललंय काय तुझं? हा?
अगं बाळाला रडवतायत ते.
काय चाललंय तुझं? वेडी आहेस का तू?
अगं तसं नाही ग, पण बाळ रडलं ना की मला.
अगं कसं रडेल आपलं बाळ? आपलं बाळ इथे आहे ना? हा, हे आहे ना आपलं बाळ, आहे ना? रड रड ना बाळा, अरे जोर जोरात रड एकदा, म्हणजे तुझ्या या मोठ्या आईचं वेड तरी कमी होईल.
अगं अगं असं काय करतेस? त्याला मारू नकोस ग. मी नाही रडणार, मी नाही वागणार वेड्यासारखी. आपल्या बाळाची शपथ. अरे
ताई, मी कसं समजावू ग तुला? आपण सगळ्यांनी हे गाव सोडून जावं म्हणून तो संताराम एवढं नीच षडयंत्र रचतोय. तुझं हे वेड त्याला सगळ्याला साथ देतोय. मास्तरांनी हे गाव सोडून जावं म्हणून हे सगळं चाललंय ग. आणि आपण जर काय गाव सोडून गेलो तर तो या गावाची वाट लावेल. मास्तरांनाही नाही बघवणार. तुला तुझे मास्तर खचलेले पाहायचेत का ग? मला नाही पाहायचे. आणि म्हणूनच मला तुझी साथ हवी होती ग.
जानकी, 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 रडू नकोस ग. अगं एवढं प्रेम मला माझ्या आई वडिलांनी सुद्धा दिलं नाही. जानकी, मी तुला वचन देते, मास्तर खचतील, तुझ्या डोळ्यात अश्रू येतील, असं मी यापुढे कधीच वागणार नाही.
ताई.
मास्तर, अशाने ते संतरामचा पॅनल आहे ना, बिनविरोधात निवडून येईल.
नाही निवडून येणार. आपण त्यांच्या विरुद्ध पॅनल उभं करू.
कसं शक्य आहे? लोक आपल्या जीवाला तरी घाबरतात किंवा त्याने फेकलेल्या पैशापुढे लोटांगण तरी घालतात. आता सरपंच महिलांसाठी राखीव आहे कळल्यावर यांनी आपल्या बायकोला उभं केलं. आता तिच्या पदराआडून हा राजकारण करणार आहे.
मी माझ्या पॅनलचा फॉर्म भरायला आलोय. ही माझी बायको राधा.
नमस्कार.
फॉर्म भरायचे काय सोपंच करा असतील ते.
हे घ्या, इथे सही करा.
आम्ही अर्ज भरायला आलोय.
विजय आपल्याच पॅनलचा होणार. तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची फौज असताना मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. माझ्या सुद्धा नाक्या नाक्यावर वस्त्या वस्त्यात प्रचाराचा नारळ फोडायचा, धुला उडून द्यायचा.
हमसे जो टकराएगा
माझ्या बंधू भगिनींनो, मला सत्तेचा मोह नाहीये, मला गावचा विकास हवाय, अगदी सर्वांगीण विकास. म्हणून तुम्ही या नव्या फळीतल्या उमेदवारांना निवडून देणार आहात. या गावचे जुने सरपंच माझे वडील मला अतिशय वंदनीय ते, पण त्यांचा एखाद्या कठपुतलीप्रमाणे वापर त्या मास्तरनी केलाय, जो अतिशय कपटी आणि बदफैली आहे. अहो, माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप, आम्ही काही नाही बोललो, पण आता बोलणार, आता बोलणार. आधी आमच्यावरचे भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध करा असं मी त्यांना चॅलेंज देतो. ज्यांना गावाने वाईट टाकलं त्या मास्तरची बायको आपली उमेदवारी जाहीर करते.
माझे भोळेसाम वडील, माजी सरपंच, त्यांना आपल्या विरोधात उभी करताय. तुम्ही त्यांना निवडून देणार काय? त्यांना मतदान करणार तुम्ही?
मी दोन शब्द बोलू?
तुमच्याकडे आहे काही बोलण्यासारखं? मंडळी, विरोधकांसारखी आपली मनोवृत्ती कोती नाहीये. आपण आपल्या व्यासपीठावरून विरोधकांना सुद्धा बोलू देतो. तेव्हा ऐका, ऐका त्यांची मुक्ताफळं. या.
नमस्कार. माझ्या माय भगिनींनो, वडीलधाऱ्यांनो आणि बंधूंनो, इथे मी हात जोडून हीच विनंती करायला आली आहे की मला निवडून देऊ नका. निवडणूक लढायची माझी लायकी नाही. अहो, मास्तरकीच्या तुटपुंज्या पगारावर मी सुद्धा कसाबसा माझ्या संसाराचा गाडा रेटतेय, अगदी तुमच्या आमच्यासारखाच. मला हा सगळा निवडणुकीचा खर्च कसा काय झेपणार? खरं तर मी संताराम साहेबांची खूप आभारी आहे की त्यांनी मला दोन शब्द बोलायची संधी दिली. सारा दोष माझाच आहे, मग त्याची शिक्षा तुम्ही मास्तरांना का देणार? ही गायत्री जिला तुम्ही सगळ्यांनी वेडी ठरवली ती वेडी नाहीये. त्यांचा गुन्हा फक्त एकच झाला, त्यांनी वेड्यासारखं प्रेम केलं एकमेकांवर. सुखी संसाराची स्वप्न पाहिली होती दोघांनी. तिच्या जन्मदात्याला या समाजातली आपली प्रतिष्ठा आणि जात जास्त महत्वाची वाटली. त्यालाही प्रेम बघवलं नाही. जिवंतपणे आपल्या पोटच्या सख्या मुलीचं पिंडदान केलं त्यांनी. आणि गायत्री पोटुशी असतानाच ज्या स्त्रीवर सतत अन्याय झालाय अशा आपल्याला जर आम्ही वाऱ्यावर सोडलं तर ते तुम्हाला आवडेल? माझ्या बाळाला घेऊन.